ग्रुप डोंजे आणि 7 वरती पीरसाहेब प्रसन्न शिवाशंकर फॅन्स क्लब उरुळी देवाची हा गाडी क्रमांक 24 आहे.
11 सुटला या मैदानाचा, 11 सुटला आणि 11 मध्ये लढत चालली. 5 गाड्या पळतायत, 5 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, पर्याय सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी पळते. 5 लाख रुपयाचा मानकरी ठरलेला फलटणच्या मैदानातील जोड Lakhan आणि देवा, अतिशय सुंदर अशी लढत. याला म्हणायचं गती, याला म्हणायचं ड्रायव्हिंग. अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी. गट क्रमांक 11चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 1 मधून पलगाडी श्री भद्र हनुमान प्रसन्न अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा 1 नंबर आला.
बसला बघ.
विजेत्या चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. छत्रपती संभाजीनगरवरून या ठिकाणी गाडी आली.
चला श्यामराव आष्टेकर,
देवा आणि लखनची गाडी आणि गाडी सेमीसाठी पात्र.
श्याम आष्टेकर यांच्या.